जाऊ दे. परत नाही करणार.
मी काय बोलले? पप्पांशी बोलतो, ठीक आहे. बाबू, गिरायक येईल आता, त्यांना पाठवा आतमध्ये. आता नाही, थोड्या वेळात. हाय सगळ्यांना, गुड आफ्टरनून. हाय एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? हाय एव्हरीवन, हाय सगळ्यांना. हाय एव्हरीवन, प्लीज कमेंट करा. जे लाईव्हला आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा. हाय सगळ्यांना, हाय एव्हरीवन. जे कोणी ऑनलाईन आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा. हाय सगळ्यांना, हाय एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? जे कोणी ऑनलाईन आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा. हाय सगळ्यांना. हाय हाय हाय. दुपारीची वेळ झालेली आहे. जेवण झालंय का सर्वांचं?
मी चालले सरकम.
इतक्या लवकर? तोंड का तसलं केलं तू? इथं थांब. स्वतःच सगळ्या चुका करायच्या आणि स्वतःच परत फुगून बसायचं का? मग मी काहीच नाही बोलणार ह्याच्यात. तू पप्पांशी बोल जे बोलायचं. सांगताना तू त्यांनाच आधी सांगितलंस ना? मला तेव्हा सांगितलं होतंस का तू? पैसे पण तू परस्परच दिले, मला माहिती पण नव्हतं पैसे दिलेले.
बोलले की पिकनिक जाणार आहे.
जाणार नाही, कॅन्सल झाल्याचे पैसे दिलेले म्हणतो.
तू इथंच बसलेली.
तू माझे शंभर रुपये फक्त दिले, पप्पांचे दिलेले मला माहिती नाही. ओके.
तू इथं बसलेली, मी म्हणलं तुझ्या ज्याच्यातले घेऊ का, तू बोलली ते राधाच्या पर्समध्ये असतील.
घ्यायचं नाही, मी नंतर आल्यानंतर कॅन्सल झाल्यानंतर द्यायचे म्हटले मी.
हा, मग तेव्हा तू इथंच होती, तेच सांगतेय.
बरं, माझं लक्ष नसेल. सरळ. हाय सगळ्यांना. हाय शुक्लाजी, hi Akshay, hello, good afternoon. कसे आहात सगळेजण? हाय सगळ्यांना. विशेष Shukla hi. Hi Datta, hello. Deepak, Deepak नाव एका दत्ता नाव आहे तुझं, एकदा मला कन्फर्म कर. कशा आहात? छान. जेवण झालं? मगाशीच झालं जेवण, दीड वाजता. हाय अक्षय, हॅलो. कसे आहात तुम्ही? कुठून आहात अक्षय तुम्ही? जेवण झालं माझं. मनोहर सकाटे, हाय मनोहरजी, कसे आहात? नमस्कार. हाय सगळ्यांना. दत्ताच नाव आहे तुमचं, ठीक आहे, आता लक्षात राहील माझ्या. त्या दिवशी दीपक दीपक असा विषय होता तुमचा. ठीक आहे, जेवण झालं का सगळ्यांचं? मनोहर साकटे सकाटे, कुठून आहात तुम्ही? दत्ता, आता जेवणाची सुट्टी झाली का? तुम्ही देता का? घरी या, देतो आम्ही तुम्हाला जेवण, काही हरकत नाही. जो घरी येतो तो जेवूनच जातो. हां, आम्ही देणार ना तुम्हाला जेवण. तुमच्या घरी बनवलं नसेल तर नक्कीच देऊयात तुम्हाला. हॅलो झाले ताई, ओके ओके मनोहरजी. बर, दत्ता जेवणाची सुट्टी झालेली आहे का? कामावर असताल तुम्ही. ओके जी मनोहर, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद तुमचे. असंच येत जा तुम्ही आधेमध्ये. बाकी काय म्हणताय, कसे आहात सगळेजण? आज कसली सुट्टी सोमवारची, गणपतीची? मनोहर सकाटे, हो हो, नक्कीच तुमचं स्वागत आहे पुन्हा चॅनलवर. असेच आमचे कान खेचायला येत जा नेहमी तुम्ही. कोणतरी पाहिजे लाईव्हमध्ये असं कान खेचणारं. तुमच्याकडूनच आम्ही शिकतो ना कसं बोलायचं ते मनोहरजी, हो की नाही?
दत्ता, सुट्टीवरती काय करताय आता तुम्ही घरी जाऊन? नाही, घरी तर तुम्ही जाणार नव्हते, नवरात्रीत जाणार आहात घरी. ओके मनोहरजी, हो हो हो, ठीक आहे, चालेल. बाकी मनोहर, कुठून आहात तुम्ही? हाय सगळ्यांना, हॅलो. सातारा, छान, आमच्या जवळच आहात म्हणजे तुम्ही. पुण्याचं पाणी सातारकरांना लागतं, साताऱ्याचं पुण्याला, असा प्रकार येतो. दत्ता पण साताऱ्याचेच आहेत, जे आता ऑनलाईन आहेत ते. हो की नाही दत्ता? एक सातारकर कसे आहेत, एक सातारकर कसे आहेत बोलायला, पूर्ण वेगळ्या पद्धती आहेत. बर, ठीक आहे, चला सोमवारी सुट्टी घेतो. छान आराम करा, फोन बघा, आराम करा. बाहेरची आठ दिवसाची कामं उरकून घ्या तुमची. चला हाय सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? प्लीज जे ऑनलाईन आहेत त्यांनी कमेंट करा आणि स्क्रीनला डबल टॅप करा. आम्ही राहतो पुण्यामध्ये. बाकी मग विसर्जन कसं झालं? विसर्जन घरगुतीच केलं आम्ही. छोटासा गणपती होता, पहिल्याच वर्षी आम्ही बसवला होता. तो पण छोट्या मुलीचा खूप हट्ट होता, गणपती बसव गणपती बसव म्हणून. तिला जो स्कूलमध्ये पेंटिंग करायला जो गणपती दिला होता, ज्याचे शंभर रुपये त्या लोकांनी घेतले होते शाळेच्या, मग तोच गणपती आम्ही तिची हौस म्हणून तिने रात्रीतून निर्णय घेतला. ती चार पाच वर्ष झाले मागले लागली होती की गणपती बसवायचा म्हणून, तर आम्ही काही नकोच म्हणत होतो. आदल्या दिवसापर्यंत तिनं सगळं डेकोरेशनचं तिचं तिचं तयार झालं होतं सगळं. आणि माझा वाढदिवस होता दुसऱ्या दिवशी नेमका. तर काय झालं वाढदिवसाचं, मला तिने काय केली, छत्री जी पावसाची छत्री असते ती अशी ठेवली समोर आणि त्याच्या आतमध्ये ती डेकोरेशनचं सामान करत होती गणपतीच्या. तिच्या तिच्या डोक्यात फिक्स होतं की आता गणपती बसवायचा म्हणून. मग असं म्हणून ती जे छत्रीच्या आतमध्ये करत होती, मला वाटत होतं ती माझ्यासाठी ग्रीटिंग बनवतीये, पण तिचं ते ओरिजिनल चाललं होतं डोक्यात, गणपती बाप्पाच होते. मला रात्री दहा साडे दहाला तिने विषय मांडला की उद्या गणपती बसवायचेत, मी सगळं करेल, मी प्रसाद करेल, मी मोदक करेल, मी फोनमध्ये बघून सगळं करेल. अशा हट्टापायी मग रात्री साडेदहाला निर्णय झाला की उद्या गणपती बसवायचा, जो आहे तोच घरात, असं, बाकी काही नाही. त्यामुळे छान झालं सगळं आमचं विसर्जन, घरगुतीच केलं छोट्या टबमध्ये. पुढच्या वर्षी व्यवस्थित करू आता स्थापना त्याची. अरे वा, मस्तच. मनोहर, तुम्ही कुठे राहता पुण्यामध्ये? तुम्ही दाखवा ना, म्हणजे काय दाखवू मी तुम्हाला आता? लाईव्हला टाकलेला आहे मी त्याचा व्हिडिओ विसर्जनाचा, पूर्ण लाईव्हच केलं होतं त्या दिवशी, विसर्जनाच्या दिवशी. दत्ता, तुम्ही म्हणाल मी म्हटलं विसर्जन कसं झालं, ह्या बाईने अख्खी स्टोरीज सांगितली. अवधूत लाईक डन ताई, thank you Avadhoot. कसा आहेस तू, कुठून आहेस? हाय सगळ्यांना. अवधूत, तू कुठून आहेस, कसा आहेस? हाय सगळ्यांना. मनोहर, तुम्ही नीट बोला, जे बोलताय ते पूर्ण वाक्यात बोला. तुमची दाखवा म्हणजे काय दाखवू? लायकी दाखवू का तुमची मी तुम्हाला? हां, सगळ्या भाषा येतात सगळ्यांना बोलता. तुम्ही ज्या भाषेत बोलताल त्याच्यापेक्षा वेगळी भाषा पण मला येते बोलता. ओके, तुम्ही तुमची दाखवा, मी माझी दाखवते लगेच. अवधूत, तुम्ही माझ्या शेजारीच आहात, म्हणजे पुण्यातच आहात का तुम्ही? काय टायपिंग मिस्टेक, असं टायपिंग मिस्टेक असतं का? असं नाही बोलायचं. टायपिंग मिस्टेक अशी नसते. एकदा सोडून दोनदा तेच टायपिंग मिस्टेक होते का तुमच्याकडून? त्याच्यापेक्षा मराठी भाषा घ्या डायरेक्ट तुम्ही, हो की नाही? नाही तर चॅटिंगच करू नका. आग्रहाचं आमंत्रण असतं का तुम्हाला या म्हणून लाईव्हला? आलात तर गपचूप बघा आणि जावा तुम्ही. ठीक आहे, चला, गेलं तरी चालेल तुम्ही आता मनोहरजी. जास्त वेळ मी चांगलं बोलू शकत नाही तुमच्याशी. तुमची टायपिंग मिस्टेक तुम्हालाच माहिती, खरं काय खोटं काय ते.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. त्यातली त्यात दत्ता, तुम्ही कुठे राहता पुण्यामध्ये? दत्ता नाही, सॉरी, दत्ता तर माहितीच आहेत मला आता, आंबेगाव पठारला राहतात. अवधूत, तू कुठे राहतोस? वाघोली करताईच्या वाघोली म्हणजे दत्ता तूच परत I D बदललायस का? तुलाच मी सांगितलं होतं त्या दिवशी वाघोलीचे आहेत आम्ही म्हणून. ह्यांना कसं माहिती झालं वाघोली म्हणून? वाघोली करताईंच्या चरणी साष्टांग नमस्कार. नमस्कार तुम्हाला. अवधूत, तुम्ही कुठून आहात? आमचं गाव वाघोली आहे, पण आम्ही पुणे सिटीत राहतो मेन आता सध्या. वाघोलीला कोणीच नाही आता, कुलूप आहे घराला. ओके मनोहरजी, ओके, सॉरी, ठीक आहे चला. पण अशी टायपिंग मिस्टेक होऊन नका देऊ प्लीज, कळकळीची विनंती आहे तुम्हाला. सगळं छान असताना अशी टायपिंग मिस्टेक होऊन नका देत जाऊ. बाबा आता मला भीती वाटायला लागली, मी जातो. म्हणजे तू दत्ता प्लस दीपक प्लस अवधूत आहेस का? मला क्लिअर करा बरं एकदाचं, किती I D आहेत नेमक्या तुमच्या? मनोहर सांग. हां ताई, तुम्ही चांगल्या, चांगली सगळेच आहेत हो, सगळीच माणसं चांगली असतात, वाईट कोणीच नसतं. जे मी तुमच्या पुढे आहे, घरात मी टेलरिंगचं काम करते, घरात वेळ असतो भरपूर शिल्लक, काहीतरी करूशी वाटलं म्हणून ह्या रील्स करते मी. त्याच्यात माझं असं प्रायव्हेट कुठलं अंग दाखवणे किंवा अजून काय तुमच्याशी काय ते म्हणतात चिकाटीने वागणे, तसं काही डोक्यात नसतं माझ्या. जस्ट फ्रेंड म्हणून बोलतो, बाकी काही नाही आहे. नवरा बा बायको मुलं सगळे सासू सासरे आहेत मला. ठीक आहे चला दत्ता, ठीक आहे दत्ता. दत्ता ते अवधूत म्हणजे तुम्हीच आहेत का? मला सांगा बरं जरा, त्यांना कसं माहिती मी वाघोलीची? नाही, सगळं व्यवस्थित आहे, तुमच्या शुभेच्छांनी सगळंच छान होईल, त्यात काही वाद नाही. आत्ताशी सुरुवात केली आहे मी, दोन महिने झालं. लगेच काय मला भरभराटी येणार नाही. लोक चार चार वर्ष प्रयत्न करतात, आपल्या दोन महिन्यात काय होणार आहे लगेच. पण तरी एक चालू आहे समजा, वेळ आहे म्हणून करतीये. मुलं मोठी झालीत आता, त्यामुळं आहे वेळ. मिस्टर कामाला जातात दिवसभर, सासू सासरे आहेत ते, सासूबाई चांगल्या आहेत.
कामाला त्यांची पण मदत होते, त्यामुळे दिवस रिकामाच असतो. मी टेलरिंग करते. बघूयात, एक वर्ष स्ट्रगल होण्यासाठी जाईल. बघूयात, करूया, प्रामाणिक प्रयत्न करूयात. होईल, जेव्हा होईल तेव्हा होईल. चला मनोहरजी, मी टेलरिंग करते, हाऊसवाईफ आहे. चांगला आहे, हो चांगला आहे. मला नोकरी करायला आवडत नाही. नोकरी म्हणजे कसं, नोकरीवाल्या बायकांचा विषय, सासू सासरे घरात, मुलं घरात, आणि प्लस सकाळी लवकर आवरून नऊ दहा वाजता जावा, परत संध्याकाळी साडेसात आठला या, परत ते घरात दिवसभराची कामाची तगतग, ऑफिसचं टेन्शन, अशा सगळ्या गोष्टी. परत घरची सून बायको म्हटलं की तिच्याकडून शंभर टक्के अपेक्षा ह्या असतातच नवऱ्याच्या किंवा सासू सासऱ्यांच्या. त्यामुळं मग मी तथास्तु, जेवढं होईल तेवढं काम करते. आणि बाकी सगळे म्हणतातच खायला भेटतंय ना, खायला तर सगळ्यांना, रस्त्यावरचं कुत्रंसुद्धा खातं ना, उपाशी कोणीच राहत नाही. पण स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट असतो ना काहीतरी, त्याच्यासाठी मी करते काम. स्वतःचा खर्च निघून मुलाबाळांचा पण होऊन जातो थोडाफार. बरोबर आहे, हो बरोबर आहे. दोनशे पंचावन्न नंबर सबस्क्राईब केलं ताई, thank you, खूप खूप धन्यवाद. अवधूत, तू कुठून आहेस? वाघोलीवरून आहेस का? आणि मेन म्हणजे तुला कसं माहिती मी वाघोलीची, ते सांग आता. हाय सगळ्यांना. माझ्या शेजारी म्हणजे कुठे? मी कुठे राहते? माझ्या शेजारी असून मला तुम्ही माहीत कसे नाही? मला बघू द्या एकदा. माझ्या घरातली सहा माणसं, मुलं मुली. बर ठीक आहे, चला. आता पर्सनल माहिती कशी भेटणार आपल्याला मग? चला, मला जो व्हिडिओ रिसेंटली टाकलाय त्याच्यात मला तुम्ही सांगा कुठे राहता, कोण आहात तुम्ही तो शॉर्ट व्हिडिओमध्ये.
कारण की मी जे सुरू केलं आहे चॅनल माझं, ती आमच्या घरातली सहा लोकं सोडली तर बाकी माझ्या शेजाऱ्यांना, चांगल्या मैत्रिणींनासुद्धा मी सांगितलेलं नाही आहे की मी असं असं सुरू केलं आहे ते. माझ्या घरातली पाच फोन सबस्क्राईब सोडले, पाच फोनचे मी सोडून दुसरे पाच, तर बाकी कोणालाही माहिती नाही आहे की मी हे करते म्हणून किंवा यूट्यूबचं चॅनल माझं आहे म्हणून असं. ठीक आहे, चला. नाही हो मनोहर. बर ठीक आहे, चला. धन्यवाद अवधूतजी, सपोर्ट करत राहा. अजून कोणाच्या तरी फोनवरून सबस्क्राईब केलं तरी चालेल घरच्यांच्या. मनोहरजी, प पैसे मिळतात का? पैसे काहीही मिळत नाहीत सध्या. फुल टाइमपास म्हटलं तरी चालेल, तसा प्रकार चालू असतो. जेव्हा एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होतात आणि चार हजार तास वॉच टाईम होतो, तेव्हा आपण यूट्यूबला ॲप्लिकेशन अर्ज करायचा असतो, म्हणजे ॲप्लिकेशन. मग ते झाल्यानंतर जेव्हा यूट्यूबचं आपल्याला हे येईल, काय म्हणतात ते, परवानगी येईल किंवा चॅनल मॉनिटायझेशन म्हणतात ते, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर जेव्हा गुगल आपल्याला जाहिराती देतं, त्या जाहिराती जेव्हा आपल्या व्हिडिओमध्ये लागतात तेव्हा पैसे भेटतात. सध्या पैसे काही भेटत नाहीत. एक हजार सबस्क्रायबर प्लस चार हजार तास पूर्ण झाले पाहिजेत त्याच्यासाठी. आत्ताशी मी अडीचशेवर आहे. हजार कधी होणार देव जाणे. चला, शंकर महाराजांच्या दर्शनाला या कधीतरी. नाही, मी खूप ऐकलंय, माझ्या माहेरहून लोक येतात तिथे दर्शनाला, पण मी पुण्यात म्हणजे चालत चालत गेलं तर मी दहा मिनिटात पोहोचेल, दहा ते पंधरा मिनिटात. पण मी अजून नाही गेले शंकर महाराजांच्या दर्शनाला. अवधूत म्हणजे तुम्ही जितेंद्र माने दिसताय असं वाटतंय मला, बरोबर ना जितेंद्रजी? ओळखलं मी तुम्हाला. चला, तुम्ही लय लांब नाही, मला माहिती आहे, तुमच्यापासून एक दीड किलोमीटर अंतरावर तीच आहे. हो, तुम्ही जितेंद्र मानेच बोलताय, मला माहिती आहे. चला, जितेंद्र माने आहात तुम्ही. चला, एकदाची ओळख पटवून टाका. Me and my blog. Hi, कशा आहात तुम्ही? खूप दिवसांनी भेटलो आपण लाईव्हला. अरे वा, गेम्स अँड मूवीज. काय कुठे ग कहा गायब थे जी आप?
सुबह नहीं थे लाइव पर आप. Good afternoon, good afternoon Sushil ji. Shankar Maharaj शपथ, मी जितेंद्र माने नाही. बर, सॉरी. चला, जितेंद्र माने माझा मावस भाऊ आहे. मी हो, खूप धावपळ चालू होती. हो, खूप धावपळ चालू होती आणि आता नवरात्रीची कामं पण सुरू होतील ना, पितृपंधरवड्याची, घरची साफसफाई असेल सगळी. बर बर, चला अवधूत, तुम्ही मला खूप गोंधळात टाकताय बरं का आता. आता माझ्या डोक्यात हेच चालेल की हे अवधूत कोण आहे, अवधूत कोण आहे, असंच चालेल माझ्या डोक्यात आता. मी अँड my blog, तुमची रेसिपी छान आहे. ती लसणाची लाल मिरचीची चटणी तुम्ही नक्की त्याचा पूर्ण ब्लॉग बनवा. मला आवडली ती चटणी, बघूनच खाऊशी वाटली होती. त्याचा पूर्ण ब्लॉग टाका तुम्ही नंतर. शुभ्रा, शुभ्रा, एक मिनिट. ओके, या.
उकरा म्हणलं झोपल्या काय काय.
चालू होतं जरा, म्हणून डायरेक्ट दारात आले. जा आतमध्ये. परत विचार करायला नको. एक मिनिट.
हम्म.
फॅन लावू?
नको नको, बसले खाली गार ती हवा चांगली वाटते.
आपलं बोलणं झालं आहे का? मला आठवत नाही आहे बोलणं झालं असलं तरी. तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. ठीक आहे, नाही विचार करत. गेम्स अँड मूवीज, बेटियों के स्कूल में गया था. ठीक है जी, अभी मेरे क्लाइंट आए, इसलिए मैं लाइव ख़त्म करती हूँ. चलो, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.